आला गोडीत.
S B S
सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी.
ते तर नाही सांगता येणार मला, पण हे नक्की सांगता येईल की जर का तुम्हाला लांबीचं जर का कन्व्हर्जन दिलं असेल, म्हणजे जसं की किलोमीटरचं मीटरमध्ये करणं, मीटरचं डेसिमीटरमध्ये करणं, डेकामीटरचं डेसिमीटरमध्ये करणं किंवा मीटरचं मग मिलीमीटरमध्ये करणं, तर ते ट्रिकनं तुम्ही कसं करणार? त्यासाठी तुम्हाला एक ट्रिक, एक लाईन लक्षात ठेवायची, ती म्हणजेच काय, कल हम दोनों मंदिर देखने चलेंगे माँ. कल म्हणजेच किलोमीटर, हम म्हणजेच हेक्टोमीटर, दोनों म्हणजेच डेकामीटर, मंदिर म्हणजे मीटर, देखणे म्हणजेच देखणेपासून काय म्हणणार आपण डेसिमीटर, त्याच्यानंतर चलेंगे म्हणजे सेंटीमीटर आणि मा म्हणजेच मिलीमीटर. ही लाईन लक्षात ठेवणार आणि तुम्ही कोणतंही युनिट कन्वर्ट करणार. कसं, किलोमीटरच्या नंतर मीटर किती नंबर आहे, किलोमीटरच्या नंतर एक दोन तीन नंबर आहे, तर एक वर एक दोन तीन शून्य द्या. त्याच्यानंतर एक मीटरच्या नंतर डेसिमीटर किती आहे, मीटरच्या नंतर डेसिमीटर एक वर म्हणजे एक शून्य द्या. डेकामीटरच्या नंतर डेसिमीटर कधी आहे, कुठे आहे, तर डेकामीटरच्या नंतर एक आणि दोन, तर एक वर दोन शून्य द्या, झालं डेसिमीटर. एका मीटरचं किती मिलीमीटर होईल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.